योगीश्वर महाराज हे आळंदीकर ब्राह्मण आपल्या दर्शनाला आले आहेत.
आपण का आलात हे मी अंतर्ज्ञानानं ओळखलं.
मग योगीश्वरांना सविस्तरपणानं सांगण्याचं कारण राहिलं नाही. आता आमचं एवढंच मागणं आहे, ज्ञानेश्वरानं आळंदीत अधर्माचा नुसता कहर उडवला आहे. त्याला पायबंद घालण्याला आपल्या वाचून कुणीही समर्थ नाही. तेव्हा योगीश्वरांनी आपल्या अधिकारवाणीनं लोकांना चार उपदेशाच्या गोष्टी सांगितल्या तरच सनातन धर्माचं रक्षण होणार आहे.
ठीक आहे, करतो मी व्यवस्था. हे पहा, तुम्ही आळंदीला जा, समस्त आळंदीकरांना आमचा निरोप सांगा
की तुम्ही ज्ञानदेवादी लोकांच्या नादी लागून जो हा अधर्म माजवला आहे त्यात तुमचं कल्याण नाही. तुम्ही हा पंथ सोडून द्या आणि आपल्या धर्माप्रमाणे आचरण ठेवा, त्यातच तुमचं कल्याण आहे.
तुम्ही सर्वांनी ज्ञानेश्वरापासून दूर राहावं अशी योगीश्वर चांगदेवांची तुम्हाला आज्ञा आहे.